आणि ह्याला मुख्यमंत्री थापायचं असलं की रात्र पाच वाजता का त्याच्या बापानं ठेवलंय ना म्हणायचं म्हणजे काय, आता ही व्यवस्थित चांगला माणूस जवळजवळ दोन दोन महिने जर उपाशी राहतोय तरी ह्या सरकारला घाम फुटत नाही.
सत्ता मिळवण्यासाठी पहाटेचा शपथविधी होतो. लोक उठायच्या अगोदरच शपथ घेऊन मुख्यमंत्री वेगळे होतात आणि टी व्हीवरती बातमी येते की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याने शपथ घेतली. आश्चर्य वाटते, पण पाच सहा महिने झालं लढा उभारलेला मराठ्यांचा, तीस वर्षापासूनची मागणी आरक्षणाची, यावरती शासन अद्याप निर्णय लवकर घेत नाही आणि फक्त मराठ्यांचा तो आक्रोश बघत आहे. यावरती गव्हर्नमेंटनं लवकरात लवकर निर्णय घ्यावा. आणि बघा, एक सर्वसामान्य माणसानं पूर्ण महाराष्ट्र हादरवून ठेवला, ते म्हणजे Manoj jarange पाटील. यांना आज व्ही आय पी सुरक्षा आहे आणि त्यांना एक सर्वोच्च मान पण दिलेला आहे ध्वजारोहणाचा. म्हणजे आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट शक्य नाही, जिद्द असावी लागते.
आणि ह्याला मुख्यमंत्री थापायचं असलं की रात्र पाच वाजता का त्याच्या बापानं ठेवलंय का? हा, बाकीची मराठी माणसं मरायला लागले ती त्याला घाम नाही काही, आणि रातचं उठून मुख्यमंत्री स्थापन शपथा घेतोय, त्याच्या बापानं ठेवलंय का? का गव्हर्नमेंट सगळं त्याच्या बापाचंच आहे का? का त्याच्या आईलाच सगळं ऐकलेलं आहे? हा, सगळ्याची दखल घ्यावं लागेल ना. त्याला सगळ्यांनी मुख्यमंत्री बनवलाय कशासाठी? त्याच्या घरचे कुत्र्यावर म्हणावं पहिले, आणि बाकीचे बाहेरचं नंतर बघ. पहिले आरक्षणाचं काय ती बोल आणि नंतर तुझ्या मुख्यमंत्री पदाचं बघ. नाहीतर आत्ताच्या आता राजीनामा देऊन टाक, तू तुझा बघ तिकडे पंचांग सांगत, इकडे बाकीच्या मराठीली गरज नाही तुझ्या पंचांगाची.